हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्व सर्व म्हणजे माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस सगळ्यांसाठीच खास आहे, कारण प्रत्येकाच्या घरी आज बाप्पांचं आगमन होणार आहे. माझ्याही घरी तसंच आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे, पण तरीही काही प्रॉब्लेम अजूनही माझ्या <laughs> लाईफमध्ये डोकावून बघण्याचा प्रयत्न करतायत आणि मी त्यांना तितक्याच ताकदीने ढकलण्याचा प्रयत्न करते. तर माझ्या हरतालिकेच्या व्रताचा व्हिडिओ मी काल तुम्हाला सगळ्यांना दाखवला, परंतु मला त्याचा लॉंग व्हिडिओ बनवून टाकता आला नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे जे माझं यूट्यूबचं अकाउंट आहे ते माझ्या मिस्टरांच्या मोबाईलला आहे आणि मिस्टर माझे घरी नसतात. जेव्हा केव्हा ते घरी असतात त्यावेळेला मी पूर्ण प्रयत्नाने व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न नेहमीच करते. आणि माझं गणपतीचं डेकोरेशन कधी सुरू होतं तर प्रत्येकाच्या घरी सहा सात दिवस आठ दिवस आधी चालू राहतं, पण माझं काम शिलाईचं असल्या कारणामुळे मला तितका वेळ त्यासाठी देता येत नाही आणि जोपर्यंत माझ्या हरतालिकाची पूजा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ते डेकोरेशन करायला घेत नाही. मग तेवढ्या वेळात जितकं पण छान पद्धतीने जमेल तेवढं मी करत असते. तर हे आहे माझ्या हरतालिका व्रताचं केलेलं पूजन. अजून याची उत्तर पूजा करणं बाकी आहे आणि ह्याच्यानंतर आहे ना जेव्हा माझी उत्तर पूजा होते, जेव्हा मी ही वाळूची वगैरे केलेली पिंड आहे ती काढून त्याचं नदीत विसर्जन करते, त्याच्यानंतरच मी गणपतीचं डेकोरेशन करते. मग घरातलं काम, डेकोरेशन, शिलाईचं काम, मुलं, अशी माझी नुसती तारांबळ उडते. आणि डेकोरेशनची सुरुवात रात्रीपासून केली आहे. दिसतंय का? हा, असं काहीतरी काहीतरी आहे थोडं, म्हणजे जेव्हा कधी पूर्ण होईल ना त्यावेळेला मी तर दाखवीनच तुम्हाला. दाखवल्याशिवाय मला कसं चैन पडणार नाही का. आणि इतकं असून सुद्धा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचा आज नैवेद्य बाप्पाला दाखवतात, पण आमच्या साईडला ना <clears throat> गहू असतं, खपली गहू, त्याची खीर बनवतात, त्याचबरोबर मोदक बनवतात. हे दोन नैवेद्य आज असतात. आणि ज्या वेळेला ज्या दिवशी गौराईचं आगमन होतं, म्हणजे ज्या दिवशी गौरी आव्हान असतं ना त्या दिवशी आमच्याकडे भोपळ्याची भाजी, शेपूची भाजी, अशी मिक्स भाजी आणि भाकरी, भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. आणि गौरी पूजनाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तुमच्या साईडला काय काय पद्धतीचा नैवेद्य बाप्पांना दाखवतात हेही तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्ही म्हणत असाल चुरू चुरू बोलणाऱ्या ताईला आज बोलता बोलता दमका लागायला लागलाय. तर काल होता माझा हरतालिकेचा उपवास, तर त्या दिवशी मी पूर्ण दिवस अन्न पाणी काही काही नाही, दिवसभर निदान सहा वाजेपर्यंत तरी मला म्हणजे मी घेत घेतात, त्याच्यामध्ये लिहिलंय की फलाहार करा असं वगैरे, पण मी नाही घेत.
आणि इतका असून सुद्धा मला आज बारा वाजेपर्यंत आहे ना अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे. आणि तुम्हा सगळ्यांना हे आनंद आनंदाचे सणाचे दिवस खूप छान पद्धतीने जावो, तुमच्यावर बाप्पांची कृपा नेहमी राहो, तुमच्या आयुष्यामध्ये यश प्राप्ती हो, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. तर असा कॅमेरा धरल्यामुळे ना हात खूप अवघडतोय आणि बोलायला खूप जड जड जाते. तर का कोणास रात्री माझ्या मनात असा विचार आला की देवाने माणसाला अं माणूस म्हणून जन्माला घातलंय, त्या माणसाला साथ मिळावी म्हणून नातेवाईक दिलेत, बरोबर आहे. मग ते नातेवाईक बरं आपले असून सुद्धा आपल्याला का बरं त्रास देत असेल? का त्यांना आपलंच बघवत नसेल? का त्यांना आपल्याबद्दलच त्यांच्या मनात वाईट विचार येत असतील? तर माणसाबरोबरच नाही तर म्हणजे देवाबरोबर सुद्धा असं घडत होतं. देवांच्या मध्ये सुद्धा नात्या नात्यामध्ये तेढ होती, जशी की श्रीकृष्णाला त्याचा सख्खा मामा याच्यापासूनच धोका होता, तोच त्याचा वैरी होता. तर पुरुषोत्तर माणसा माणसांमध्येच नात्यांमध्ये तेढ नव्हती, तर देवादिकांच्या मध्ये सुद्धा नात्यांमध्ये तेढ होती. देवामध्ये सुद्धा श्रीकृष्णाला त्याचा सख्खा मामा कंस याच्यापासून धोका होता, तर श्रीराम यांना त्यांची आई कैकई म्हणजे सावत्राई कैकई यांच्यापासून धोका होता. मग आपण तर सर्वसाधारण माणूस, आपण कसं यातून सुटणार, बरोबर आहे. म्हणून आता ठरवलंय की जास्त कुठल्या नातेवाईकांचा विचार नाही करायचा, आपण आपल्याच विचारात मग्न राहायचं आणि आपलं जे युट्यूबची फॅमिली आहे ती जास्त वाढवायची, हीच माझी अपेक्षा आहे. मग भांडणं फक्त आपल्यातच होत नव्हती, तर अं, सगळ्यात देवांचे देव महादेव त्यांची पत्नी पार्वती यांच्यात सुद्धा खूप वेळा भांडणं वाद झालेला आहे. एकमेकांना त्यांनी सुद्धा खूप शिक्षा केलेली आहे. तर मला सांगा, आपल्याला इतकं माहिती आहे की मळापासून पार्वतीने गणपती बनवला आणि तिला पुत्रप्राप्ती झाली, म्हणून विनायक बनलेल्या या देवाला विनायक असं म्हणतात. मग जेव्हा आपल्याला सुद्धा हे कळतं की लहान मूल म्हणजे देवाघरचं फूल, मग एवढ्या मोठ्या देवाला म्हणजे महादेवाला समजलं नसेल का हे मूल लहान आहे आणि त्याला अजून तितकी बुद्धी नाही आणि आपण त्याच्यावरती शस्त्र कसं चालवावं. बरं चालवलं, ते त्या श्री गणेशाचं शिरच्छेदन केलं, पण नंतर मग <clears throat> जेव्हा पार्वतीनं श्री गणेशाला बघितलं तेव्हा त्यावेळेला तिला काय वाटलं असेल हे आपल्याला माहिती आहे का? त्यावेळेला त्या नवरा बायकोंच्या मध्ये किती भांडणं झाली असतील याची आपण कल्पना तरी कधी केली का? तर चला तुम्हाला सांगते याच्या पुढे झालं काय.
जेव्हा पार्वतीच्या नजरेस हे पडलं की आपण एवढ्या प्रयत्नाने मिळवलेल्या पुत्राला आपल्याच पतीने निर्घृणपणे त्याचं शिरच्छेदन केलं, तेव्हा तिला किती राग आला असेल. विचार करा, आपल्या मुलाला थोडं खरोच जरी आली तर एका आईचा जीव किती तळमळतो. आणि त्या आईचा जेव्हा तिच्या समोर तिच्या बाळाचं शिरच्छेदन झालंय तेव्हा तिनं नवरा असून सुद्धा अं महादेवांना सोडला असेल का? किती भांडले असेल ना. मग त्यावेळेला अं त्यावेळेला ना त्या दोघा नवरा बायकोंमधला वाद खूप विकोला विकोपाला जातो आणि पार्वती अशी इच्छा व्यक्त करते की माझं बाळ मला परत आणून द्या, मला काय सांगू नका. आपण आपल्या नवऱ्याजवळ असंच हट्ट करतो ना, मीही करते, मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, मला बाकीचं काय माहिती नाही. त्यावेळेला महादेव आपल्या गणांना अशी आज्ञा व्यक्त करतात की पहिल्यांदा जो जीव दिसेल त्याचं शिर तोडून आणा. मग जेव्हा गण शिर शोधण्यास बाहेर पडतात त्यांना पहिल्यांदा हत्ती दिसतो. हत्तीचं शिर गणपतीला लावलं जातं आणि गणपतीचं हे विचित्र रूप बघून हत्तीचं शिर आणून गणपतीला लावलं जातं. मग किती विचित्र दिसले असतील ना गणपती. मग पार्वती ते रूप बघून खूप रागवते आणि म्हणते, असं विचित्र दिसणाऱ्या बाळाची पूजा कोण बरं करणार, कोण या यांना मानणार किंवा कोण याचं अं याच्यावरती आस्था ठेवणार, किती विचित्र दिसतंय ते. असं बोलल्यावर त्यावेळेला महादेव पार्वतीचा राग शांत व्हायला असं बोलतात की सगळ्या गणांचे प्रमुख हे गणपती आहेत आणि जो कोणी सगळ्या देवांची पूजा करण्या अगोदर गणपतीची पूजा करेल त्याला फलप्राप्ती सगळ्यात पहिले होईल. म्हणजे इथं सुद्धा देवाने कॉम्प्रोमाइज केलंयच ना. मग आपण तर सर्वसाधारण माणूस आहे, आपल्याला कॉम्प्रोमाइज करणं तर भागच आहे ना. चला, माझा पुढचा व्हिडिओ बघा आणि कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.